हिट अँन्ड रन अपघातांची मालिका. दारूच्या नशेत नागपूर, जळगावातही अपघात. मद्यधुंद वाहन चालकांना कधी लागणार ब्रेक? पुण्यातील हिट अँड रनची केस चर्चेत असतानाच उपराजधानी नागपुरातही असाच धक्कादायक अपघात घडलाय. नागपुरातील दाटीवाटीचा परिसर असलेल्या महाल भागातील झेंडा चौकात शुक्रवारी रात्री मद्यधुंद कार चालकानं बेदरकारपणे तिघांना उडवलं. सचिन सुभेदार हे टपरीवर चहा प्यायल्यानंतर बाईक काढत असताना भरधाव कारनं त्यांना जोरदार धडक दिली. रस्त्यावरून चालत असलेली नाझमीन शेख ही महिला आणि अवघ्या 3 महिन्यांचा चिमुकला जोहान देखील या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत.
असं मागे वळणार तेवढ्यात ती समोर मला म्हणजे माझे मृत्यूच दिसले असं म्हणा. ती गाडी कोणाला तरी फरफडत लोक त्यांना म्हणत होते थांब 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 थांब, पण तो गाडी ऐकणारा तयारच नव्हता तो ड्रायव्हर. बहुतेक ते म्हणजे मद्यप्राशन करून होते.
या प्रकरणी पोलिसांनी सनी चव्हाण, अंकुश ढाले आणि आकाश मेहरुलिया अशा तिघा आरोपींना अटक केली. यापैकी सनी चव्हाण आणि अंकुश ढाले हे दोघेही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत.
गाडीमधून काल जवळपास 3 दारूच्या बॉटल्स आपल्याला आढळून आल्या. काही अर्ध्या भरलेल्या आहेत, काही 1-2 फुल भरलेल्या आहेत आणि एक गांजा सदृश एक पुडी पण आपण जप्त केली त्याच्यामधून. तिचं पण आपण आता CA तपासणीसाठी आपण त्याला पाठवणार आहे.
तर जळगावातील रामदेववाडीमध्ये गेल्या 7 मे रोजी झालेल्या भीषण अपघातात महिला आणि मुलांसह 4 जणांचा मृत्यू झाला होता. तब्बल 18 दिवसांनी या प्रकरणातील संशयित आरोपी अखिलेश पवार आणि अर्णव कौल अशा दोघांना जळगाव पोलिसांनी मुंबईतून बेड्या ठोकल्या. त्यांना 27 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींपैकी अखिलेश पवार हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा आहे, तर अर्णव हा सरकारी कंत्राटदार आणि बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा आहे.
जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झालं होतं आणि जखमासाठी त्यांना उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्या विरोधात आम्ही सुरुवातीलाच 304 कलमानुसार गुन्हा दाखल केला.
कोणाचा दबाव आहे असं म्हणता येणार नाही. त्याच्यामध्ये एक जो आरोपी आहे तो आरोपीला जास्त लागल्यामुळे तो मुंबईमध्ये ॲडमिट होता. सगळे आरोपी निष्पन्न झाले आहेत. त्यामुळे पुणा आणि रामदेववाडी याच्यामध्ये डिफरन्स पार्ट आहे.
बड्या धेंडांच्या मुलांनी दारूच्या नशेत अपघात करून सामान्य लोकांचा जीव घेतल्याच्या घटना वाढू लागल्या. पुणे, नागपूर, जळगाव ही त्यातली काही उदाहरणं आहेत. दारूच्या नशेत वाहन चालवण्याची हिंमत होतेच कशी, हा खरा सवाल आहे. कायद्याचा आणि पोलिसांचा धाक उरलेला नाही हेच या वाढत्या घटनांवरून समोर येत आहे. नागपूरहून अमर काणे आणि जळगावहून वाल्मिक जोशीसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.